नमस्कार स्वामी भक्त हो, जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जी कथा ऐकणार आहोत त्या कथेचं नाव आहे देव आणि विज्ञान. गोविंद नावाचा एक अभियंता कर्तव्यनिष्ठ आणि तेल बुद्धीचा होता, पण तो देवदैव काहीही मानत नव्हता. त्याच्या त्याप्रमाणे कर्तव्यच जगात सर्व काही होतं. पण त्याची पत्नी आणि आई धार्मिक स्वामी भक्त होते. कितीही म्हटलं तरी गोविंद ईश्वर भक्ती करायला तयार नसतो. एकदा विहीर खणण्यासाठी भूमिपूजनाचा कार्यक्रम होतो. अभियंता म्हणून गोविंदालाच पूजनाचा मानकरी ठरवलं जातं. पण गोविंद या सर्वाला पाखंड म्हणून कुदाळी घेऊन पहिला वार जमिनीवर घालायला जातो. पण काय कुदाळ उचलल्याबरोबर गोविंदच्या छातीत अत्यंत वेदना होतात. कुदाळ हातातून गळते. वैद्यबुवा याला हृदयविकाराचा झटका सांगतात आणि गोविंद जेमतेम दोन तीन दिवसाचा सोबती आहे असं सांगतात. गोविंद अंथरुणात खिळून राहतो. तितक्यात भुजंग येऊन सांगतो की तो या गावी कीर्तन करायला आला होता तेव्हाच स्वामींनी त्याला दृष्टांत देऊन सांगितलं की गोविंदाला घरी जाऊन निरोप द्या की त्याचा रोग ललिता स्तोत्र वाचल्याने बरा होईल. तरीही गोविंद विश्वास न करून स्वामी वचन फेटाळून लावतो. घरचे फार गयावया करतात तेव्हा त्याच्या खुशीसाठी गोविंद मन नसतानाही ललित स्तोत्र वाचतो. दोन तीन दिवसानंतर वैद्यबुवा निदान करून सांगतात की गोविंदा पूर्णतः रोगमुक रोगमुक्त झाला आहे. गोविंद तर थक्क होतो. स्वामी वचनाची महत्ता त्याला कळते. सर्व लोक स्वामी दर्शनाला येतात. गोविंद म्हणतो, स्वामी माझ्या तुमच्यावर विश्वास नव्हता तरी तुम्ही मला रोगमुक्त कसे केले? स्वामी म्हणतात, अरे तुझा विश्वास नव्हता पण तुझ्या परिवाराचा तर होता ना. अरे आम्हाला आमच्या भक्तीसाठी तुला बरं करावं लागलं. अरे विज्ञानावर विश्वास चांगला आहे पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं मानणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाच प्राप्त संपते तेथूनच देवाचं प्रांत सुरू होते. तुझा विज्ञान सुद्धा ईश्वरानेच बनवलेला आहे. जशी तुम्ही शिक्षित लोकांना अशिक्षित लोकांची कीव येते तसंच आध्यात्मिक उंची गाठून ईश्वरीय साक्षात्कार झालेल्या लोकांना तुमच्यासारखे ईश्वराला न मानणारे पडत मूर्खाची कीव येते. मित्रांनो, हा होता कथेचा आजचा तिसरा भाग. लवकरच कथेचा भाग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.